हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, आनंदाचा आणि मजेशीर जाऊ दे. तर इकडची जागा बघा पूर्ण अशी रिकामी झाली आणि किचन जरा असं मोठं दिसायला लागले, स्पेस जरा वाटायला लागलाय. कारण इथं जो फ्रीज होता ना तो फ्रीज मी म्हणजे बंद पडला होता बरीच वर्ष झाली आणि तो नीट पण होत नव्हता, त्यामुळे आज भंगारवाल्याला देऊन टाकलाय. ठेवून तर काय उपयोग आहे त्याचा. आणि इथं स्पेस पण झाला व्यवस्थित रिकामाचा. तर इथलं आवरून घेतलं अगोदर, फ्रीजच्या खालचं वगैरे व्यवस्थित सगळं धुवून घेतलं. ऐश्वर आला वाटतं. आले टॉमी बघ की गाडीचा आवाज आला की लगेच. बरे ऐश्वर आला बघ टॉमी, लगेच गाडीचा आवाज आला, त्याला बाहेर सोड, दार बंद कर. शूटिंग चालू आहे इकडं.
ए, मी खेळतोय बाहेर.
हा, अरे इथं बघ की कसं वाटतंय बघ, सगळं ठेवलं मी इथलं व्यवस्थित. फ्रीजमधलं काय जुनं ते सामान होतं ना ते एका पिशवीत भरून ठेवलंय.
हम्म.
आणि जागा किती मोठा वाटतो इथं.
आता आता काय ठेवायचं, हे जे टिप आहे ना हे ठेवायचं.
हम्म. पाण्याचा टिप का ठेवूया की नवीन फ्रीज आणल्यानंतर मग इथं ठेवायचं, नाही तर
हा जरा स्पेस होईल ये टॉमी, टॉमी ये. टॉमी नाही गेलं.
ऐश्वर आपल्याला झाड लावायचंय.
मम्मी परत आलाय.
किती खेळायचं वेळ आलं की लगेच खेळायला गेला. झालं एकदाच सगळं स्वच्छ झाडून झालं की बरं वाटतं. आणि किती जरी स्वच्छता ठेवली तरी कमीच आहे. हा काय रे,
दरवाजा उघड ना.
अरे आत्ताच बंद केलाय मी. इथं गाड्यांचा लय आवाज येतोय रे. आ
अगं उघड ना.
असं काय बोलत बसलं की गाड्यांचा आवाज व्यवस्थित आवाज येत नाही परत.
हॅलो.
हे काय
टॉमी घे की.
तुला खेळू देत नाही ना.
खेळू दे. आ, रस्त्यावर येते ग उगाच गा.
चलो टॉम, पकडलंय कसं मला बघ की त्याने.
पकडून बस.
टॉमीने कसं पकडलंय. ऐश्वरला खेळून देत नाही अजिबात. ए आगाव, हं बस इथं, सोड, बस इथं.
बोलताना गाड्यांचा आवाज आला की व्यवस्थित आवाज येत नाही, त्यामुळे मग दरवाजा बंद केला आहे मी. तर काय सांगत होते मी, हां, किती जरी झाडून घेतलं तरी सारखं झाडून घ्यावं लागतं दिवसातून चार वेळा तरी. तर चला आता चाफ्याचं झाड लावायचं आहे. मागच्या दोन दिवसापूर्वी माझ्या मैत्रिणीने चाफ्याचा ठंपा आणून दिला आहे आणि मी अजून लावते झाड. म्हटलं ज्या दिवशी ऐश्वरला सुट्टी असेल त्या दिवशी लावूया, कारण मग त्याची पण मदत होते मग, नाहीतर मग मी झाड लावण्याच्या नादात नंतर अजून छातीत दुखायला लागलं, मग काय करायचं. हे तर म्हटले होते राहू दे झाड लावायचं, कशाला झाडं लावत बसती, लावले तेवढी झाडे बाद झाले. काय होते पाणी पण कमी असतं आम्हाला, पाण्याचा पण तुटवडा आहे जरासा इकडं. मग मला काय वाटतं लावायची, काय येतील ते येतील, जपायचं काम आपलं, येऊ अगर नाही येऊ, काळजी घ्यायची झाडांची. कारण बघा झाडं लावणं एवढं महत्त्वाचं आहे. आत्ता ह्या उन्हाळ्यात तापमान किती होतं बघा, काही ठिकाणी पंचेचाळीस, काही ठिकाणी त्रेचाळीस, बेचाळीस असं तापमान होतं. मी तर म्हणते प्रत्येकाने एक तरी झाड लावलं पाहिजे आणि नुसतं लावायचं नाही, त्याची काळजी घ्यायची, त्याला चांगलं जपायचं. आता आमच्या इथेच बघा, म्हणजे आता सध्या पाण्याचा जरा प्रॉब्लेम आहे, तरीसुद्धा झाड लावते मी. म्हणजे मी माझा मोठेपणा सांगत नाही आहे, तर झाड लावणं किती इम्पॉर्टंट आहे हे सांगते तुम्हाला. खरंच झाडाचं महत्त्व समजून घ्या, प्रत्येकाने किमान एक तरी झाड लावलं पाहिजे. तर चला आता चाफ्याचं झाड लावते, बघूया येते का नाही ते. प्रयत्न तर करणार आहे मी, पण बघू मग पुढे पाहिलंच तुम्ही ब्लॉगमध्ये. पानं सगळं सुकले आणून दोन दिवस झालं तरी अजून लावते मी. काय माहिती येते का नाही, येते का नाही काय माहिती, आता बघू लावून तरी.
ठीक आहे, बघूया गेलो.
इथपर्यंत पुरायचं म्हणजे हां, त्यांनी सांगितलं इथपर्यंत पुरा, नाहीतर एवढं तरी नाही जात.
एवढा खाली?
आहे ओलं आहे अजून, येईल बहुतेक. पण तिथलं मी गवत काढते अगोदर आणि मग तुम्हाला खड्डा काढून देईल.
बरं, बघूया. ठीक आहे. ठीक आहे.
हं? काय म्हणतो?
ऐक ना मम्मा, अं, मग मी काय करतो, तू गवत काढतोपर्यंत मी खेळतो की.
हां हं, खेळ. नंतर खड्डा काढायचं काम तुझ्याकडे आहे काय?
अजून खाली खड्डा खांदावा लागेल.
हं, जास्त खांदायचं, मोठा खांदायचा.
ऐश्वर लागलाय मदत करायला मला. इकडं बघा दिसत असेल. <laughs>
बस एवढं
बघू थांब. अरे अजून खड्डा खांदायचा आहे मोठा. ठांप्याला फुल होतं ना. खड्डा खान की जरा अजून.
असू दे एवढं.
बरं सर मी खानते जरा थोडंसं.
मग राहू दे.
हळूहळू खानते मग नाही दुखत छातीत. सरक उठ उठ सर, उठ रे बाळा. सोड मी खानते की थोडं सोड, जास्त नाही, थोडंसं खानते दे इकडे.
काय थांब आता कॅमेऱ्यावर माहिती माझी.
नको कॅमेरा माती जाते सर.
नको
अरे सोड, मी थोडस नुसतं साईडनं आळं करते, आळं करते की साईडनं नुसतं दे. हळूहळू जास्त ही केल्यावर मग त्रास होतो रे.
नको ग
नाही रे हळूहळू खानते की. अरे सोड की.
नको.
<laughs> माती चालली सगळी इकडं. बरं थोडस पाणी आण बादलीत जा. हम्म झालंय की, किती वेळ लागतोय तेव्हा. ए बाळा ऐश्वर, डॅडी तर ओरडणारच आहे ती मला.
हा
डॅडी मला ओरडणार आहे ती आल्यावर.
का
काहीतरी करत बसते म्हणते ती.
माझा हात दुखायला लागला खांदून क्रिकेट खेळून नाही.
होय की, पण बघ खाणलं तर वाळवी निघायला लागली याच्यात.
वाळवी बघू अयो
हम्म अशी दिसते वे. डाळिंबाची रोप तयार केलेली लय चांगले आले डाळिंबाची.
कुठं आहेत?
पलीकडे गॅलरी पाहिजे. बस मला लागल थांब. खाली मुळ्या काय कुठल्या झाडाच्या मुळ्या आहेत एवढ्या? रामफळीचे तर नसतील. नको मुळी तोडू रे, असू दे थांब.
असू दे रे.
थांब सर तू साईडला. जय श्रीराम.
जय श्रीराम.
झाड येऊ द्या चांगलं. थांब जरा.
शेण आणू का? शेण आणू इथं आहे बघ, लवकर सांग.
थांब की. माती टाका तू, माती टाक.
तू शेण आणू का पहिल्यांदा बोल.
आणायचं की शेण आणजा. कुठं आहे, कुठं आहे शेण?
आता टाकायचं असतंय, मुळ्यात जात लवकर.
काहीतरी नाही की रे बाळा. किती शेण आणले. असू दे तेवढं तरी,
ते पण तुटलं.
असू दे असू दे तेवढं तरी खत होते झाडाला.
तेवढं तरी खत होते ना. आता माती टाक साईडने. मी पकडलं एका हाताने, माती टाकते.
थांब ग,
अरे तसंच टाक, नको चुरू, राहू दे, तसंच टाक. पाणी दिल्यानंतर ते होतंय परत. हम्म. थांब जरा, थांब थांब एक मिनिट. तू पकड झाड, मी माती टाक.
झाड पकडायची बी गरज नाही.
नाही पडणार ते.
पाऊस पाऊस नाही येत.
एवढ्या मेहनतीनं लावले या पाहिजे बाबा.
लय मोठा होतो ग चाफा, बाकी काही नाही माझं म्हणणं.
काय नसते तुला.
मग त्याचं काहीच नसणार.
सगळ्या अंगणात फुलं पडल्यावर चाफ्याची किती छान वाटेल.
कस किती छान वाटेल.
मग दाब की अशी माती जरा, अजून माती टाक साईडने.
लाल.
रेसिपी पाठवली अगोदर, अपलोड केली
कोणती रेसिपी? कोणती रेसिपी?
इथं पाहिजे बरं साईडनं झाडं लावून.
काटा घुसला तर?
अरे चप्पल घालून काटा असेल. थोडंसं अर्धी बाटलीच पाणी आण, जास्त नको.
एक आणणार आहे बघ, डबल डबल.
नको इथं ओला आहे जमिनीत खाली, एक नको, अर्धीच आण. पाणी थोडंसंच मिळालं अगोदरच. उद्या थोडंसं घालायचं, रोज थोडं थोडं घालायचं.
जीवन में भागदौड़ तो चल.
हा छोटासा खड्डा खाणला आणि लावलंय चाफ्याचं झाड. मग आता बघूया येते का नाही ते. मी फुलांची पण भरपूर झाडं लावलेत आणि फळांची पण लावलेत. त्याच्यात आंबा आहे, रामफळ आहे, सीताफळ आहे, पेरूचं सुद्धा झाड लावलेलं आहे. आणि माझी परसबाग या माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही ती झाडं सगळी पाहिलेत, त्यामुळे आत्ता काय मी तुम्हाला सगळी झाडं नाही दाखवत बसत. तर छोटासा ब्लॉग केला आहे आज मी. तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि मी जे सांगितलेलं आहे ते सगळ्यांनी आत्मसात करा. एक तरी झाड किमान प्रत्येकाने लावलं पाहिजे आणि लावून त्याची काळजी घेतली पाहिजे, त्याला मोठं केलं पाहिजे झाडाला. नुसतं लावायचं आणि त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही असं करू नका प्लीज. तर झाड लावलं तर त्याला जपा आणि मोठं होईपर्यंत झाडाची काळजी घ्या. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.